नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संधी साधूंमुळे जेजुरी राष्ट्रवादीत अविश्वासाचे वातावरण, निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता. जेजुरी नगरपालिका 2025च्या निवडणुकीसाठी सत्तेत येण्यासाठी जेजुरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने परस्पर विरोधी मत असणाऱ्यांची सांगड घालून उमेदवारी दिल्याने शेवटच्या 2 दिवसात प्रचारात विस्कळीतपणा आला आहे. एकमेकावर असणारा अविश्वास, टोकाची विरोधी भूमिका सोडणे काही जणांना कठीण होत असल्याने खुराक वाटपात गोंधळ उडाला असून क्रॉस वोटिंगची भीती व्यक्त करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मागील नगरपालिका निवडणुकीत दारुण पराभवाला सामोरे जावे लागले होते. याची जाणीव ठेवून या निवडणुकीत विजयासाठी विरोधी गटातील सत्तेचा लाभ घेणाऱ्या काही संधी साधूंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाळ्यात ओढले व त्यांनाच उमेदवारी देऊन निष्ठावंतांच्यावर अन्याय केल्याची भावना जेजुरी नगरपालिकेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात निर्माण झाली आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या विचारात सरमिसळ झाली असून पक्षाचा एकमुखी तंबू उखडला गेल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रामाणिक कार्यकर्त्यांची क्षमता असूनही डावलण्यात आल्याची भावना असून पैसा व जातीच्या प्रभावाला बळी पडून पक्षाने संधी साधूंना संधी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी नाराजी आहे. सासवड शहरात तर याच भूमिकेमुळे पक्षाचा सुपडा साफ झाला असून पक्षाला एकही उमेदवार उभा करता आला न आल्याने सासवड शहरातून घड्याळ व घड्याळ गायब झाले आहे. त्यामुळे सासवड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर नामुष्कीची वेळ आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर ही कोंडी फोडली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या विजयाबद्दल प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात जेजुरीत संदिग्धता निर्माण झाली आहे. धन्यवाद.